मनाला फ्रेश करणारे सुंदर सुविचार. परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात. शब्दांनाही कोडं पडावं अशी गोड माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात. रसिक प्रेक्षक हो, तुमच्यासारख्या गोड माणसांसाठी घेऊन येत आहे सुंदर सुविचार. मंडप कितीही भव्य असला तरी झालर घातल्याशिवाय त्याचं सौंदर्य खुलून दिसत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जीवनात कितीही मोठेपणा मिळवला तरी माणुसकीची जोड असल्याशिवाय जीवन कृतार्थ होत नाही. हिमतीने हारा पण हिंमत हारू नका. प्रत्येक जण हिरा बनवूनच जन्माला घातला जातो, पण चमकतो तोच जो घणाचे घाव सोसण्याची हिंमत ठेवतो. संत आणि वसंतमध्ये एक साम्य आहे. जेव्हा वसंत येतो तेव्हा प्रकृती सुधारते आणि जेव्हा संत येतात तेव्हा संस्कृती सुधारते. सुखाचे दिवस आपल्याकडे चालत येतील म्हणून वाट पाहत बसलात तर आयुष्यभर वाट पाहावी लागेल, पण आपण सुखी आहोत हे ठरवलं तर आयुष्यभर आपण सुखी राहू. आयुष्यात आपण काय मिळवलं हे महत्त्वाचं नसतं, पण आपण कोणाला हसवलं, कोणाला आधार दिला आणि कोणाच्या जीवनात थोडा प्रकाश आणला हेच खरं यश असतं. खऱ्या अर्थाने शिक्षित तो नाही जो पदव्या मिळवतो, तर तो आहे जो दुसऱ्यांचं दुःख समजून घेतो आणि त्यासाठी काहीतरी करतो. नाती पैशाने नव्हे तर वेळ आणि आपुलकीने टिकतात. पैसा संपला तरी चालतो, पण विश्वास तुटला तर सगळं संपतं. तुमचं अस्तित्व तेव्हाच अर्थपूर्ण ठरतं जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या अंधारात थोडासा प्रकाश होतात. खेळ शिकायचा असेल तर बुद्धिबळाचा शिका, कारण त्यात एक चांगला नियम आहे, आपला माणूस आपला माणसाचा पराभव करत नाही. सुविचार आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. सुखाचे दिवस आपल्याकडे चालत येतील म्हणून वाट पाहत बसलात आयुष्यभर वाट पाहावी लागेल, पण आपण सुखी आहोत हे ठरवलं तर आयुष्यभर आपण सुखी राहू.
मिठाच्या बरणीला कधीच मुंग्या लागत नाही, पण साखरेचा एक कण जरी असला तरी मुंग्या लागतात. माणसांचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा असेल तर कोणीच येणार नाही. ज्याची वाणी गोड त्याचं आयुष्य गोड असतं. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तुडवू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. सुटतो काही जणांचा हात न कळत, पण धरलेले हात सोडू नका. फूल कितीही सुंदर असलं तरी सुवासाशिवाय ते अपूर्ण असतं. तसंच माणूस कितीही यशस्वी असला तरी नम्रतेशिवाय त्याचं व्यक्तिमत्व अपूर्ण असतं. यशाचं शिखर गाठणं मोठं नाही, पण त्या शिखरावर उभं राहून इतरांना हात देणं हेच खरं महानपण आहे. रसिक प्रेक्षक हो, सुविचार आवडले असल्यास लाईक करा, हाईप करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.